धनुरास, धनुराशीसाठी हा सप्ताह सर्व प्रकारे अनुकूल परिणाम देणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहामध्ये आपल्याला भरपूर प्रकारे वेगवेगळ्या कार्यातून, जबाबदाऱ्यातून व्याप वाढण्याची शक्यता आहे. तरीही स्वतःला सांभाळा. स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्हाला पावलोपावली संधी मिळणार आहेत, तरी प्रयत्न करा. आपल्यावर कोणतेही व्याप किंवा जबाबदाऱ्या कितीही प्रमाणात अंगावर पडू देत, आपण त्यांना पूर्ण करण्यासाठी स्वतःची क्षमताही वाढवण्याचा प्रयत्न करणार आहात. त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका. दिलेले प्रत्येक कार्य हे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपले ध्येय काय आहे हे नेहमी आपल्या डोळ्यांसमोर असू द्या. आपलं ध्येय किंवा मन कधीही विचलित होऊ देऊ नका. तुमच्यामधील सुप्त गुणांचा तुम्हाला कोणतेही कार्य करताना फायदाच होणार आहे, तरीही त्या गुणांचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एखादे नवीन काम तुम्ही हाती घेतलेले असेल तर त्या कामाला वेगाने दिलेल्या वेळेतच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारचे कार्य असो, आपण जर स्वतःहूनच मध्यस्थाची भूमिका घेतली तर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि ते कार्य अडथळ्याविना पार होण्याचीही शक्यता आहे आणि अगदी वेळेवरही पूर्ण होण्याची शक्यता आहे. आपण कामानिमित्त कोठे दूरच्या प्रवासालाही जाल आणि वारंवार प्रवास आपल्याला ह्या सप्ताहामध्ये करावा लागण्याची पण शक्यता आहे. सोबतच आपण कोणतेही कार्य करत असाल किंवा कोठेही असाल तर थोडेसे आपल्या बोलण्यावर संयम ठेवा, कारण जास्त स्पष्ट बोलणेही योग्य नाही. उगीचच नकळत आपण एखाद्याचे मन दुखवण्याचीही शक्यता आहे. आपण ठरविलेले प्रत्येक कामे मार्गी लागतील. सोबतच जर कोणाला तरी आपण आर्थिक मदत करणार असाल तर नीट विचार करा आणि मगच निर्णय घ्या, कारण नंतर पैशाची परतफेड मिळणे आपल्याला अवघड होऊ शकते. सोबतच तुम्ही लेखन किंवा कला क्षेत्रामध्ये असाल तर तुम्हाला नवीन नवीन निर्मितीच्या संधी उपलब्ध होतील. लेखकांना त्यांच्या लेखन क्षेत्रामध्ये नक्कीच प्रसिद्धी मिळेल आणि जे कोणी कलाकार असतील तर कला क्षेत्रामध्ये त्यांना नवीन काही प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळतील. तरी प्रयत्न करणे अजिबातच तुम्ही थांबू नका. अचानक आपल्या मैत्रीमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, तरी एकमेकांशी बोलून ते मतभेद तुम्ही मिटवण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्यामधील मैत्री ही पुन्हा पक्की करा. जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांच्यासाठी सध्याचा काळ थोडी अडचणी निर्माण करणारा असा जाणार आहे. फक्त प्रयत्न करणे अजिबातच सोडू नका. आणि जे कोणी रिलेशनशिपमध्ये असतील तर त्यांचे पार्टनर आपल्यासोबत एक क्वालिटी टाइम घालवतील आणि त्यामुळे तुम्हाला स्पेशल असल्यासारखे फील होईल. तरी या क्षणाचा पुरेपूर आनंद घ्या. व्यावसायिक वर्गाला तुमच्या व्यवसायामध्ये नवीन प्रकारची तुम्ही धोरणे आखाल आणि त्याच्या मदतीने आपण आपल्या स्पर्धकांवर नक्कीच मात करू शकाल. सोबतच आपण आपल्या व्यवसायाचे विस्तार करण्यामध्येही सफल राहाल आणि भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही आर्थिक लाभही मिळवाल.
नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी कनिष्ठ सहकाऱ्यांकडून थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, तरी आपण याचा जास्त ताण न घेतलेलाच बरा पडेल उगीचच, कारण याचा डायरेक्ट परिणाम आपल्या कामावर होईल. सोबतच आपल्या नोकरीमध्ये आपली पद वाढेल आणि सोबतच जबाबदाऱ्याही भरपूर प्रमाणामध्ये वाढतील, तरी याचा आपण फायदा घ्यावा. तरुण वर्गाला एखादी नोकरी तुम्ही जर शोधत असाल तर सध्या आपल्याला नोकरी मिळून जाईल आणि आपल्या डोक्यात एखादी नवीन कल्पना असेल तर तीही प्रत्यक्षामध्ये उतरवण्याची संधी तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे, तरी याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला कुठेतरी एखाद्या समारंभाला जाण्याची शक्यता आहे, परंतु आपली तब्येत सांभाळा, कारण पोटाचे विकार त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच नवीन आपल्याला आवडणारे एखादे शॉपिंगही तुम्ही कराल, त्यामुळे तुम्ही खूप खुश असाल. सोबतच ज्या कोणी महिला लघु उद्योग करत असतील किंवा त्यांचे व्यवसाय असतील तर त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये उद्योगामध्ये पहिल्यापेक्षाही जास्त आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि त्यांची प्रसिद्धीही भरपूर प्रमाणामध्ये वाढल्याचे त्यांना ह्या सप्ताहामध्ये दिसून येणार आहे. त्यामुळे तुम्ही खूप खुश असाल, प्रसन्न असाल आणि दुपटीने तिपटीने काम करण्यावर तुम्ही जास्त लक्ष केंद्रित कराल. सोबतच ज्या कोणी महिला वर्किंग वुमन असतील त्यांना थोडा कसरतीचा असा काळ जाणार आहे. भरपूर श्रम त्यांना करावे लागणार आहे. घर सांभाळून ऑफिस सांभाळणे, नोकरी सांभाळणे ह्यामध्ये त्यांचे खूप सध्या तरी त्यांना खूप धावपळ होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या स्वास्थ्यावर याचा दुष्परिणाम दिसून येईल. तरी स्वास्थ्याची, आरोग्याची प्रथम तुम्ही काळजी घेतलेली हे बरी पडणार आहे. विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणासाठी किंवा एखाद्या संशोधन क्षेत्रामध्ये तुम्हाला जर करिअर करायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी मेहनत वाढवावी लागणार आहे, तरच तुम्हाला पाहिजे तसे क्षेत्र मिळेल. सोबतच जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यासाठी मार्गदर्शक किंवा अपेक्षित सहकार्य त्यांना मिळणार नाही, तरीही हताश न होता स्वतःवर विश्वास ठेवा आणि जोमाने तुम्ही तयारीला लागा. जे कोणी ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला आपल्या प्रियजनांना भेटण्याची शक्यता आहे किंवा भेटण्याची संधी मिळेल. सोबतच छोटीशी ट्रिपही तुम्ही प्लॅन कराल आणि त्यामधून तुम्हाला भरपूर आनंद मिळेल. परंतु आहारावर नियंत्रण ठेवा, कारण अपचनाचे काही त्रास उद्भवण्याची दाट शक्यता आहे. आधी आपले आरोग्य सांभाळा, नंतर बाकी सर्व कार्य करा, हे वाक्य लक्षात ठेवा आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कष्ट करून घेणारा असा जाणार आहे, तरी याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.